नमस्कार. हा तुका झालासे कळस या पुस्तकाचा सहावा भाग आहे. यापूर्वीच्या भागात आपण पाहिलं की अंधश्रद्धा विविध प्रकारच्या आहेत, त्यावरती तुकाराम महाराजांनी कसे कोरडे ओढलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत कायद्याबाहेरच्या अंधश्रद्धा कशा आहेत, शोषण कसं होतं आहे. संत तुकारामांचे अभंग हे जीवनाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारे आहेत. व्यावसायिक चातुर्य सांगत असताना त्या काळच्या ढोंगबाजीवर सुद्धा त्यांनी कोरडे ओढलेले आहेत. अंधश्रद्धाबाबत तर त्यांचे प्रतिपादन उच्च दर्जाचे आहे. ते वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या कसोटीवर पूर्णपणे उतरतात. ढोंगी बाबा, बुवा, मांत्रिक, तांत्रिक, योगी, गोसावी, भूत काढणारे, अंगात घेणारे, जप करणारे, तप करणारे अशा सर्व प्रकारच्या ढोंग्यांचा तुकारामांनी परामर्श घेतलेला आहे. यातील काही जणांवर कारवाई करण्याची सोय अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्यात आत्ता आहे. संत तुकारामांनी त्या काळात ज्या अंधश्रद्धावरती कोरडे ओढलेत त्या अंधश्रद्धाच्या विरोधात काम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. त्यांनी कायदा केला आहे, पण त्या कायद्याबाहेरसुद्धा अंधश्रद्धा आहेत. कायद्याबाहेरच्या अंधश्रद्धा. याशिवाय भविष्य सांगणारे ज्योतिषी, वेद अपौरुषेय आहेत, त्यामध्ये अमानवी शक्ती असल्याचा दावा करणारे, जात आणि वर्णव्यवस्था ईश्वरनिर्मित आहे म्हणणारे, जात आणि वर्णावरून स्वतःला उच्च समजणारे आणि इतरांना शूद्र म्हणून माणुसकीचे अधिकार नाकारणारे अशा भोंदूसाठी अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यात शिक्षेची तरतूद नाही. आता तर ज्योतिषाचा शास्त्र म्हणून शिक्षणात अंतर्भाव करण्यात आला आहे. विद्यापीठांनी त्यावर डिग्री देण्याची सोय केली आहे. वर्णव्यवस्था योग्य आहे म्हणणारे मनुस्मृतीचा कायदा कधी लागू करायचा याच्या तारखा ठरवत आहेत. पण तुकारामांनी 350 वर्षापूर्वी या अंधश्रद्धावर कोरडे ओढले आहेत. अशा रीतीने लोकांना शहाणे करण्यासाठी सर्व प्रकारच्या ढोंगावर प्रहार केल्यावर अंधश्रद्धांचे लाभार्थी असलेले ढोंगी शांत बसतील का? ते तुकारामांचाही दाभोळकर पानसरे केल्याशिवाय कसे राहतील? या अंधश्रद्धांचा बाजार एकेका शहरामध्ये आज कोट्यावधी आणि अब्जावधींचा असतो. तो चालू राहायचा तर पाप पुण्य, स्वर्ग नरक, मोक्ष आणि मृत्यूनंतरचा बागुलबुवा जिवंत ठेवला पाहिजे. काशी गयापासून नाशिक नृसिंहवाडीपर्यंतच्या शहरांची पूर्ण अर्थव्यवस्था मोक्ष आणि पिंडदान यावर उभी आहे. तीर्थक्षेत्र विकासावर शासन उगीच पैसा खर्च करत नाही. कुंडलीवरून भविष्य सांगणाऱ्या ज्योतिषांचा व्यवसाय देशभरात काही हजार कोटींचा आहे.
शोषण. समाज श्रमातून पैसा मिळवतो आणि अनुत्पादक गोष्टीवर खर्च करतो. हे अब्जावधी रुपयांचे शोषण हा शोषणाचा एक प्रकार आहे. हा प्रकार दुसऱ्या त्यापेक्षा मोठ्या शोषणाला पूरक काम करतो. कोरोनाच्या काळात व्यवसाय धंदे बंद पडल्याने, रोजगार गमावल्याने दारिद्र्याच्या खाईत लोटले जाणारे समूह एका बाजूला, तर याच काळात 200%, 400% नफा मिळवून संपत्ती दुप्पट चौपट झालेले उद्योगपती दुसऱ्या बाजूला. हे वास्तव झाकायचे तर पहिल्या प्रकारचे बुवा, बाबा, ज्योतिष आणि उपास तापासाचे शोषण सुरू राहावे लागते. शोषित लोक जाती आणि वर्णात विभागलेले राहिले पाहिजेत, हाच विचार सत्ताधारी वर्ग करतो. संत तुकारामांचे चरित्र अभ्यासताना ही पार्श्वभूमी ध्यानात घ्यावी, तेव्हाच छळ कोण आणि का करतात या प्रश्नांची उत्तरे मिळतील. संत तुकारामांनी अंगीकारलेले कार्य किती प्रचंड आहे हे ध्यानात येईल. सर्व प्रकारचे शोषण नष्ट करा हाच तुकारामांच्या जीवनाचा संदेश आहे. तुकारामांच्या जीवनाचा संदेश त्यांच्या वेगवेगळ्या अभंगामधून आपल्याला वाचायला मिळतो. परिशिष्टामध्ये या पुस्तकात काही अभंग दिले आहेत, त्यांची थोडी माहिती घेऊ. 1. संसार सोहळे भोगिता सकळ, भक्ता त्याचे बळ विठोबाचे. सांडुनी सुखाचा वाटा, मुक्ती मागे तो करंटा. का रे न घ्यावे हे जन्म, काय वैकुंठा जाऊन तेथे मिळतो दहीभात. वैकुंठी ते नाही मात, तुका म्हणे मुक्ती न लगे, राहीन संतांचे संगे. 1037. तुकाराम महाराज म्हणतात, संसाराचा सोहळा भोगण्यासाठी भक्ताला विठोबाचे बळ मिळते. संसार करण्यातच सुख आहे. हे सुख सोडून मुक्ती मागणारा म्हणजे करंटा म्हणायला पाहिजे. वैदिक लोक मुक्तीचा गजर करतात, स्वर्ग नरकाची भाषा करतात, लोकांना मृत्यूनंतरच्या जीवनाची भीती दाखवून दक्षिणा उपटतात. लोकसुद्धा त्याला भुलून उपासतापास, पूजाअर्चा, कर्मकांड यामध्ये वेळ आणि पैसा उधळतात. तुकाराम महाराज म्हणतात, वैकुंठामध्ये किंवा मुक्तीमध्ये सुख नाही, इथे संतांच्या सोबत राहण्यातच खरं सुख आहे. हा संसारच खरा आहे. तुकारामांची संतांची व्याख्या अर्थात वेगळी आहे हे लक्षात घ्यावे. एका अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, शरीर सांभाळा. ते म्हणतात, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले. शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म. शरीर सकळ हे शुद्ध, शरीर निधीचाही निध. शरीर सुख नेदावा भोग, न द्यावे दुःख न करी त्याग.
अनुक्रमांक 660. वैदिक लोक म्हणत असतात, शरीर पापाचे आगर आहे, घाणीचे आगर आहे. पण संत तुकाराम महाराज म्हणतात, शरीर उत्तम आहे, चांगले आहे, त्याच्या साह्याने आपण सुख मिळवू शकतो. शरीरामुळेच आपण अनेक गोष्टी साध्य करू शकतो. परब्रह्म मिळवायचं असलं तरी शरीर आवश्यक आहे. शरीराच्या साह्याने सुख घ्यावे. शरीराला उपास तापास करून एका पायावर उभा राहून किंवा आणखी अशा कोणत्याही मार्गाने दुःख देऊ नये किंवा शरीराचा त्यागसुद्धा करू नये, म्हणजे आत्महत्या करू नये. पूर्वी चार्वाकांनी असाच विचार मांडला होता. ते म्हणत, यावत जीवेत सुखम जीवेत, ऋणम कृत्वा घृतम पिबेत, भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुताम. म्हणजे जिवंत आहात तोपर्यंत सुखाने जगा. कर्ज काढलं तर तूप प्या, ते यज्ञात जाळू नका, कारण एकदा का देहाचे भस्म झाले की परत येत नाही. स्वर्ग, नरक किंवा मोक्ष या समाजाला फसवण्यासाठी पुरोहितांनी मारलेल्या थापा आहेत. समतेबद्दल संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. अक्रमांक 46. 350 वर्षापूर्वी जाती आणि वर्णभेद आजच्यापेक्षा तीव्र होते. जातीवरून उच्च नीच लेखणे यालाच वैदिक लोक धार्मिक वर्तन समजत. ब्राह्मण सर्वात श्रेष्ठ समजले जात, त्यांना इतरापेक्षा खास अधिकार होते. या उच्च नीच भेदभावाच्या विरोधात संत तुकाराम महाराज म्हणतात, हे सर्व जगच वैष्णवांचे म्हणजे ईश्वराचे आहे, त्यात भेदभाव करणे अमंगल आहे. देवाच्या भक्ताने कोणाचाही द्वेष किंवा मत्सर करता कामा नये. त्याने सत्याने वागावे हीच खरी पूजा आहे. परधर्माचाही द्वेष करू नये. समाज एका देहाप्रमाणे एकसंघ असला पाहिजे. पायाला ठेच लागली तर डोळ्यात पाणी येते, मेंदू पाय बाजूला घ्यायची आज्ञा देतो, असा ऐक्यभाव समाजात असला पाहिजे. भारतीय घटनेप्रमाणे आज याला राष्ट्रीय एकात्मता असे म्हणतात. न्याय अन्याय स्पष्ट करताना संत तुकारामांनी देवाला सुद्धा सोडलेले नाही. हरितू निष्ठुर निर्गुण, नाही माया बहु कठीण, नव्हे ते करीसी आन, कवणे नाही केले ते. घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य घोडे भाग्य सर्व, पुत्र पत्नी जीव डोंबाघरी ओविली. नळा दमयंतीचा योग, बिघडला त्यांचा संग, ऐसे जाणे जग पुराणेही बोलती. राजा शिबी चक्रवर्ती, कृपाळू दयाभूती, तुळविले अंती तुळे मांस तयाचे.
कर्ण भिडता समरांगणी, बाणी व्यापियला रणी, मागशी पाडुनी तेथे दात तयाचे. बळी सर्वस्वी उदार, जेणे उभारिला कर, करुनी कहार तो पाताळी घातला. श्रियालाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, मारविले करी त्याचे बाळ त्या हाती. तुझ भावे जे भजती त्यांच्या संसारा दे गती, ठाव नाही पुढती तुका म्हणे करीसी ते. अनुक्रमांक 133. न्याय कोणता आणि अन्याय कोणता हे सांगताना संत तुकारामांनी प्रसंगी देवाच्या कथामधील चुकासुद्धा काढल्या आहेत. या कथांची चिकित्सा केली आणि अन्याय असेल तर तो समोर मांडला. या अभंगात हरीला त्यांनी निष्ठुर म्हटले आहे. राजा हरिश्चंद्र, नळ, दमयंती, राजा शिबी, कर्ण, राजा बळी, श्रियाळ अशा सर्व कथामधील त्रुटी त्यांनी दाखवून दिल्या आहेत आणि असे वागणे चूक आहे हे समाजापुढे मांडले आहे. वैदिकांनी आपले श्रेष्ठत्व लोकांसमोर मांडण्यासाठी अशा कथा रचल्या आहेत, त्याची चिकित्सा आवश्यक आहे, जशी संत तुकारामांनी केली आहे. त्याचबरोबर समता सांगणाऱ्या देवाच्या कथाही त्यांनी वापरलेल्या आहेत. गवळी याची ताक पिरे कोण पोरे चांगली, एवढा त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. काही उपास पडिले होते कण्या भोवते विदुराच्या, तुका म्हणे कुब्जा दासी रूपदासी दीनकळा. पाहिले अपराध नाही यातिकुळ, तारीला अजामेळ गणिका भिल्ली. अनुक्रमांक 100. वैदिकाप्रमाणे माणसा माणसात भेद करणे तुकाराम महाराजांना मान्य नव्हते. त्यांनी पुराणकथामधील देवांच्या वर्तनाचाही समानता सांगण्यासाठी उपयोग करून घेतला आहे. कृष्ण हा देव जातीपातीचा विचार न करता गवळ्याच्या पोराबरोबर खेळतो, विदुराच्या कण्या खातो, दासीच्या कुरूपपणाचे त्याला काही वाटत नाही. असाच समतेचा भाव सर्वांनी ठेवला पाहिजे असे संत तुकाराम महाराज म्हणतात. अजून काही अभंग सातव्या भागात पाहूया. धन्यवाद.